छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महानगरपालिकेकडून अतिक्रमणाची जोरदार कारवाई सुरू आहे ज्या शहर विकास आराखड्यानुसार ही अतिक्रमण कारवाई सुरू आहे तो आराखडा शासनाच्या वतीनं अंतिम करण्यात आलेला नाहीये तरी सुद्धा महानगरपालिका आयुक्त यांच्या आदेशानं ही कारवाई सुरू आहे या अतिक्रमण बाधित नागरिकांना तडजोड करून योग्य तो मोबदला द्यावा दहशत निर्माण करून नागरिकांवर दडपशाही करू नका येत्या सोमवारपर्यंत अतिक्रमण बाधितांची यादी प्रसारित करून त्यांना योग्य तो मोबदला द्यावा अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभारू असा इशारा विनोद पाटील यांनी महानगरपालिकेला दिलाय सर्वसामान्यांचे घर तोडले जाते छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये प्रकार आपल्याला बघायला मिळतो मी शहराचे पोलीस आयुक्त यांना विनंती करतो कृपया अतिक्रमणाच्या नावाखाली होत असलेल्या दहशतवाला आपण सहकार्य करू नये आपण पोलीस बंदोबस्त घेऊ नये आपण महानगरपालिकेला प्रश्न विचारावा सदर घरं तोडत असताना सर्वसामान्यांशी आपली तडजोड झालेली आहे का उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे न्यायालयाने सांगितलेलं की प्रक्रिया पार झाली पाहिजे प्रक्रियेचा अर्थ असो असतं त्या लोकांशी बसून संवाद साधावा त्यांना नोटीस द्यावी व मागेल तो मोबदला तडजोड करून त्या ठिकाणी देण्यात यावा आर्थिक मोबदला आम्हाला दिला तर आम्ही शहराच्या विकासासाठी सहकार्य करू परंतु मोबदला द्यायचा नाही काही बिल्डर्सला धनी करण्यासाठी टीडीआर कंपल्सरी करायचा अहो माझं घर दहा फुटाचं असेल तर मी दहा फुटाचा टीडीआर घेऊन काय करू त्यामुळे ही दडपशाही थांबली पाहिजे आणि माझा थेट मनपा आयुक्तांना सवाल आहे हा नकाशा ज्याचा आधार घेऊन आपण तोडफोड करताय हा शासनाच्या वतीने फायनल झालेला आहे का माझ्या माहितीप्रमाणे फायनल झालेला नाही झाला असेल तर आपण शहरामध्ये बांधकाम परवानगी का देत नाही मी ठणकावून सांगतो आपण तोडफोड थांबवावी सोमवारपर्यंत आपल्याला वेळ देतो शहराचा विकास करण्याची जबाबदारी आमची देखील आहे आमचं शहर स्वच्छ झालं पाहिजे परंतु याचा अर्थ नाही की ऐन पायसा पावसाळ्यामध्ये सर्वसामान्य रस्त्यावर उतरले पाहिजे सर्वसामान्य बेघर झाले पाहिजे त्यांची काय व्यवस्था आहे शासनाने काय व्यवस्था केली स्पष्टपणे सांगतो ही मोहीम थांबवा न्यायालयाचा आदर करा आणि तडजोड करा आर्थिक स्वरूपाची मदत कॉम्पन्सेशन लँड ऍक्विजेशन ऍक्टप्रमाणे आम्ही जागा द्यायला तयार आहोत कृपया दडपशाही आम्ही सहन करणार नाही सोमवारपर्यंत आपण जरी यादी प्रसिद्ध करून मोबदला स्पष्टता दिली नाही तर तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी छिरू